चला, मी आलेले आहे लोजमध्ये मोठ्या मुलासाठी गिफ्ट घ्यायला. आज आहे माझ्या मुलाचा वाढदिवस. आज आहे माझ्या मोठ्या मुलाचा वाढदिवस अगस्तीचा. तर म्हटलं त्याला लकी प्लांट घेऊया, नाही तर मनी प्लांट. तर या ठिकाणी हे आहेत, सिंगल आहेत, पण हे बघा, हे असे आहेत. आणि परत याच्यासाठी आणि कुंडी घ्यावी लागणार, पॉट. हो ना, मराठीत कुंडीच म्हणतात, कुंडी. तर पॉट घ्यावं लागेल याला. आणि मग अजून एक दिसलंय मला, हे बघा, एकच आहे शिल्लक आणि छान आहे, हो की नाही? हे बघा, मी समोरून दाखवते तुम्हाला. तर मी आलेले आहे लोजमध्ये. हे बघा कसं वाटतं, हे छान आहे, हेवी, चांगलं मोठं आहे, मस्त आहे ना. हे बघा, छान आहे. चला घेऊया आपण. हे बघा, आवडलं का तुम्हाला? छान आहे. जास्त काही शोधायचं नाही, जेवढं शोधाल तेवढं <laughs> हे आवडलं की पटकन घ्यायचं. हे बघा, आम्ही आत्ताच आलोय, दोन मिनिटात शॉपिंग झाली, दोन पण नाही, एका मिनिटात. <laughs> चला, या ठिकाणी किती सुंदर सुंदर फुलं आहेत, दिसतंय का तुम्हाला? हो ना, एकदम छान. आणि आता आपण चाललो आहोत cake घ्यायला. चला चला, मी आले आहे आता eighty five degree. Eighty five degree काय, एटी फाय डिग्री bekary आहे आणि कॅफे पण आहे. तर या ठिकाणी cake खूप छान मिळतो. चला दाखवते मी तुम्हाला. तुम्हाला हा board eighty five degree bekary and बघा एटी फाय डिग्री, ए बाजू हो, एटी फाय डिग्री. अच्छा, हा मोठे आहे का? हे बघा, हम्म, हे बघा, वाव, हे बघा, या ठिकाणी इतके हे सगळे cake आहेत, दिसले केलं ना? हे बघा, आम्ही आलेलो आहोत आता cake घेण्यासाठी एटी फाय डिग्री मध्ये. तर या ठिकाणी बघा, रेड वेल्वेट आहे, ब्लॅक फॉरेस्ट cake आहे, डिलक्स स्ट्रॉबेरी क्रीम आहे आणि डिलक्स चॉकलेट माऊस आहे. हे हे सेमच आहे म्हणजे ठेवलेले. आणि खाली पण, आणि इथे हा मॉजिटो, आणि इकडे मँगो आहे, मँगो क्रीम डिलक्स. तिकडे रेड रेड वेल्वेट आहे. आणि हा हा कोणता आहे? आणि याचेच पीसेस करून इथे लावले. तर हे आतमध्ये असे दिसतात. तर हे असं आहे, आम्ही जो घेतला ना स्ट्रॉबेरी, तर तो असा दिसतो आतमध्ये, दिसला का? तर या ठिकाणी एक एक पीस ठेवलेले त्यांनी चार चार डॉलरला, चार डॉलरला एक पीस असं आहे. एटी फाय डिग्री cake आणि एटी फाय डिग्री bekary आणि कॅफे सगळं मिळते. आणि cake आहे ना खूप छान असतो.
Birthday to you. Happy birthday to you.
Thank you.
आता आम्ही मुलाला car विकत घ्यायची, तर त्यासाठी या शॉपमध्ये आलो आहोत. चला चला, आलो आम्ही car बघायला. चला बघूया कोणती आवडते ती. बघा, इथे बसवलंय आम्हाला, आम्ही car बघण्यासाठी आलोय. आता झाला अर्धा तास झालाय. आणि हे ऑफिस दाखवते मी तुम्हाला. असे प्रत्येकाला वेगवेगळे कंपार्टमेंट दिलेले आहेत, दिसतंय का पलीकडे आणि इकडे, अजून इकडे कॅबिन दिलेत, म्हणजे असे सेपरेट. तर आम्ही आता वेट करतोय. car येते. इकडे बघा, ही car आहे ना, ही car आम्ही वेट केलं की नाही, आता खूप वेळ वेट केला बरोबर, आणि शेवटी ते इथे घेऊन आले आम्हाला. फक्त बाहेरून दाखवली, चावीने सापडली त्यांना.
<laughs> आणि किती car आहेत, भरपूर car आहेत. हे बघा, भरपूर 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 भरपूर. हे बघा, कारच car. आपण फोर थर्टी आलो, फाय थर्टी झालं. हे बघ, एक तास झाला. आणि ही car आहे बी एम डब्ल्यू, पण याची car कारची चावी काही त्यांना सापडलीच नाही. तर आम्ही आता घरी चाललो. किती छान वाटतंय बघ तर. बघा ऑडी, बघा ही ऑडी. आता ते India त पण आहे ना ऑडी. हे बघा, ए Gora, Jaguar.
It has a pop-up screen.
हे बघा जॅगवार दिसली का? दिसली का तुम्हाला जॅगवार? जॅगवार दिसली? जॅगवार दिसली का तुम्हाला जॅगवार? हे बघा बी एम डब्ल्यू बसले चालवायला. चला बसूया आपण.
It's M line.
हे बघा.
It's like the ones that our neighbors in front of us have. Why is it so comfortable?
चल निलोबा,
Hmm.
कशी आहे ग?
Chan.
छान छान आहे म्हणतो, छान. ब्लॅक कलर आहे, आतमध्ये पण ब्लॅक आहे ना colour?
Why is it so dark? So?
Black colour आहे. छान. बी एम डब्ल्यूच आहे.
Whoa.
That's the B M W.
Does it have a H U D?
Just jump.
Yeah, it does. H U D.
Huh. Panoramic आहे नाही ना?
Look, that thing automatically opens.
Adjustable and on the
Rear seat belt.
हे बघा, आणि हा बेल्ट मी मागे बसले, लावला नव्हता ना, तिथे सेन्सर आहे आणि मग ते काय वाचतं.
It's not that irritating while driving, but
तर आता Mercedes आणि B M डब्ल्यूमध्ये comparison चाललंय.
The Audi six four point six zero to sixty.
चला, गॉगल लावते कोणी.
road zero to sixty जातो कुठला जो सिक्स्टीचा रोड आहे त्याला सिग्नल.
हम्म.
व्हॉल्यूम आहे, मेन्यू. अच्छा, हे अच्छा असं आहे का? अरे बापरे, हे पण
Hey B M W. No, say hey B M W. I don't see that.
ते व्हॉल्यूम्स आहे ना?
नाही, हे इथे मेन्यू येतो, ह्याच्यामध्ये येतो.
अच्छा.
अच्छा, काचेवरती आम्हाला का नाही दिसत आहे?
Because the
दाखव जरा शॉर्ट व्हिडिओ मध्ये आम्हाला.
हे बघ आता दिसतंय. हे आता दिसतंय.
वाव, सांग बघू.
स्क्रीन आहे.
हड म्हणतात त्याला, हड हड.
Heads up display.
ही बघा, अशी आहे ही बी एम डब्ल्यू. झाला राऊंड मारून झाला आमचं.
Oh yeah.
हे असे आहे, ब्लॅक कलर आहे. हे बघा, हे बघा,
Does it come with a spare tire?
Audi सगळ्यात जास्त
बरीच मोठी आहे का?
ऍक्टिव्ह आहे.
आणि
हे बघा, birthday बॉय. चला, कारची की नसल्यामुळे आम्हाला car नाही मिळाली, पण आता आम्ही birthday बॉयला मंदिरात घेऊन जात आहोत देवबाप्पाचा आशीर्वाद घ्यायला. हम्म. साईबाबा Temple, इथे खूप मोठं मंदिर आहे साईबाबांचं. तर आम्ही car बघायला आलो, तिथून जवळ आहे, तर आम्ही लगेच टर्न घेतली, मग घराकडे जाणार होतो, टर्न घेतली. चला, birthday बॉय काय करते?
काय?
काय करते तुम्ही birthday boy?
काय वाटतंय?
Curly curly hair.
हे बघा,
Come on, Donna.
हा ड्रेस देते हं मी आता birthday ला, birthday बॉयला हा ड्रेस.
काय?
चला birthday boy, happy birthday to you, happy birthday to you. चला ड्रेस घाला आणि ओवाळून घेऊया. चला चल ड्रेस घाल. आता समोर सुरू झाला ना, बीचला जाणार लगेच. खूप वेळ आहे का?
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Dadaba. Happy birthday to you. You friends and true.
What? Why would I blow them? It's not even finished yet.
Happy birthday to you.
Happy birthday, happy birthday,
Happy birthday to birthday to Happy birthday to you. Happy birthday, dear Dadaba. Happy birthday to you.
happy birthday. चला.
हा, हे घ्या. असं धरते तो, असं आणते.
Yeah.
थांब नील, जरा शांत घे.
चला कापा cake.
Happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
What's this cake?
Ah, have one strawberry.
Wow.
Ah. Mm.
Okay.
ए निलोबा ये.
Ooh. Ah.
Mm. E. Ah. Ah.
बाळाला
Ah.
बाळाला खाऊ घाल, त्याला खाऊ घाल, त्याला खाऊ घाल, पप्पांना खाऊ घाल.
Stop.
आहे पिलू पूर्णच आहे.
Mm. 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 Mm.
Mm.
<laughs> असं
Ah.
Yummy.
Cheese.
कुठे डोळ्यात डोळ्यात
Picture घे की.
Three.
खाऊ.
Birthday.
Mm. It's a greeting card.
Yes. No.
Yes, it's a watch.
No. No.
It's soap. It's shampoo.
No. No.
It's perfume.
No. No.
It's a book. <laughs> Yes, it's stickers.
No. No. No.
Yes, it's a picture, painting.
No. No.
It's AirPods.
No.
It's a phone. It's an Air Apple Watch.
No. No.
It's car keys.
No.
<laughs>
Mm-mm.
Yeah.
No.
Can I give up?
No.
Yes.
No.
काहीच नाही हवा देतो. <laughs>
No.
Okay, give up.
Chocolate. Open it. <laughs>
आणि
I did.
Say thank you. कोणते चॉकलेट सांगा बघू.
Caramel hard candies. Wow. Thank you, Neil.
Mm-hmm.
चला Nilu, man the video.
I think
चला चला yes
the fourteen
You need fifty people to lift this.
चला.
Mm.
Happy birthday to you,
Birthday to you. Don't hold it yet. Happy birthday to you.
birthday to you.
Now guess.
Graphics card.
Wrong.
C P U.
Wrong.
Uh, Apple's iPad.
No, it's not that expensive.
<laughs>
असं सांगते.
Uh, camera.
Wrong.
Uh, कपडे. Scent.
Wrong. Wrong.
Perfume.
Wrong. Mm-hmm.
Body wash.
It's nothing that you will use.
Candy.
ए, असं हिंट नाही द्यायचा काही.
मग तास दोन तास जातील त्याच्यात त्याला काय-
कपडे. Pants.
कपडे.
Soap.
Soap, Deodorant
Deodorant. Perfume.
नाही.
Cooking. काहीतरी.
वा वा वा, किती भारी <laughs> कुकिंग करणार आहे दादा.
The knives.
हं?
Knife set. Cooking. It's a knife set. Huh? Knife set आहे का? Cooking ते spoon set.
Yes का नो म्हण.
नाही सांगितलं no.
Knife set. चमच्याचा set. Cutting board.
Give up.
Boxes.
Boxes कसले? Kitchen kitchen wear नाहीये.
Kitchen set.
किचन वेअर नाही.
Give up.
No.
Kitchen wear नाही आहे आणि ज्वेलरी पण नाही आहे आणि पण युजफुल आहे.
Useful. मी कधी वापरणार नाही बाबा.
It depends on how you look at it.
नाही, dip हां, म्हणजे घरामध्ये तू वापरू शकतो, टेबलावर पण वापरू शकतो, टेबलावर ठेवू शकतो.
टेबलावर ठेवू शकतो, टेबलावर ठेवू शकतो.
Give up, give up. Laptop.
It's something you gifted me. Okay, now go.
<laughs> Earrings.
Hmm?
Earrings.
You are not going to use it, so it's not earring. Why would earrings be such a big box and such a heavy, like one ton? It is something you gifted Mama as well.
Scent.
Wrong, wrong, wrong.
Perfume. कपडे. दुसरं काय गिफ्ट दिलं?
तू दिलं मला? काय दिलं? परफ्यूम पण नाही.
Headphones.
You gifted that thing to both of us one at a time.
नाही नाही थांब, नाही नाही.
Gift card.
<laughs> One at a time.
तू कधी गिफ्ट कार्ड दिलं?
<laughs>
कधी ड्रेस दिला? कधी परफ्यूम दिलं मग मला?
Greeting card.
Wrong.
बॅम्बूचं गेलंय. <laughs>
Every week you need to put at least a glass of water to it. Every weekend.
Die.
Happy birthday, dear Agasti. Happy birthday to you.
Thank you.
Lucky plant. हे बघा, बांबू इंचन गार्डन मध्ये आलोय.
Chevrolet Corvette.
What logo is that?
Corvette.
What logo?
That's Corvette.
Chevrolet. There's a Chevrolet logo on the Corvette logo.
कसं रे अगस्ती बाळा?
Crunchy, not so spicy, but spicy.
छान आहे ना? हम्म.
Perfect amount of spiciness.
Noodles, hakka noodles. आणि इथे राईस आलाय या मंचुरियन सोबत, बेबीकॉर्न मंचुरियन.
Elephant.
हम्म, मस्तच. हे आहे गोबी मंचुरियन. आणि मी अशी कशी झाली, चला आपण आता घेऊया, वाढूया. ह्या आहेत हक्का नूडल्स. हे बघा. बाय.
गोळी गोळी.